नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling. तर engineering cap round वनचा निकाल लागणारच आहे, किंबहुना तो लागलाही असेल. हा व्हिडिओ त्याच्या पुढच्या स्टेप तुम्हाला सांगण्यासाठी, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की engineering CAPचा निकाल पाहायचा कसा, रिझल्ट कसा पाहायचा. आपण दोन हजार चोवीसचा डेमो बघितला, पंचवीसचा निकाल लागताच तुम्हाला त्याची लिंक देण्यात येईल, आपल्या ग्रुपवरती सगळीकडे टाकण्यात येईल, तर तुम्ही चेक करू शकता. पण आता निकाल लागला आणि पाहिला, त्यानंतर पुढे काय करायचं, त्यानंतर पुढे काय स्टेप्स आहेत. आपल्या शेड्यूलमध्ये तुम्ही बघितलं की शेड्यूल आपण एक्सप्लेन केला, त्यामध्ये पुढच्या तीन दिवसामध्ये तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स आणि कॉलेजच्या जॉईनिंगचे टाईम दिलेले आहेत. तर नेमकं आता सीट ॲक्सेप्टन्समध्ये एक्झॅक्टली काय असतं की निकाल लागला पुढच्या तीन दिवसामध्ये आपल्याला काय करायचे ते आपण बघूया. इथे बघा, सगळ्यात पहिल्यांदा तुमची अलॉटमेंट तुमची होणार आहे. त्यानंतर पुढच्या ज्या आहेत त्या चार स्टेप्स तुम्हाला इथे दिलेल्या आहेत, चार स्टेप्स तुम्हाला दिसतील. त्यातली पहिली स्टेप्स आहे म्हणजे सेल्फ व्हेरिफिकेशन. जेव्हा तुमचा निकाल लागतो, एक ते तीन तारीख जी दिलेली आहे सीट ॲक्सेप्ट करण्यासाठी, तर सीट सीट ॲक्सेप्ट करायच्या चार स्टेप्स आहेत महत्त्वाच्या. त्यातली पहिली स्टेप आहे सेल्फ व्हेरिफिकेशन. तुम्हाला तुम्ही जी भरलेली माहिती आहे, आता तुम्ही ऑलरेडी एकदा दिलेलीच आहे, तरी देखील ती सेल्फ व्हेरीफाय करायची. यामध्ये जर काही चूक झालेली असेल तर तुम्ही दुरुस्त करू शकता, पण जर त्या माहितीच्या आधारे तुम्हाला सीट मिळालेलं असेल तर ते सीट तुमचं कॅन्सल होऊ शकतं. तेव्हा मोस्टली जर माहिती सगळी करेक्ट असेल तर तुम्हाला सेल्फ व्हेरिफिकेशनमध्ये करेक्ट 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 करायचे, सगळ्या गोष्टीला येस आणि करेक्ट निवडायचे आणि पुढच्या स्टेपला जायचे. तो म्हणजे विलिंगनेस, तुम्हाला एक ऑप्शन चूज करायचं, सीट सीट ॲक्सेप्टन्ससाठी एक ऑप्शन चूज करायचा आहे. आता दोन ऑप्शन तुम्हाला दिसत आहेत, एक आहे फ्रीज किंवा ऑटो फ्रीज. आता जर पहिलं ऑप्शन लागलं असेल तर ते ऑटो फ्रीज होतं. ऑटो फ्रीजच्या केसेसमध्ये पण तुम्हाला सेल्फ व्हेरिफिकेशन करायचं, यातला एक ऑप्शन निवडायचा आहे. ऑटो फ्रीज तर आपोआप तो आपोआप निवडला जातो. फ्रीज तुम्हाला निवडू तुम्ही शकता. आता फ्रीज म्हणजे काय की अलॉट झालेल्या कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि पुढच्या राऊंडमध्ये तुम्हाला कुठंच जायची इच्छा नाही आहे, असं जर असेल तर त्याला फ्रीज म्हणतात. आपण मॅक्झिमम विद्यार्थ्यांना सांगतोय की त्यांना हे रिकमेंडेड नाही आहे, तुम्ही पुढच्या राऊंडमध्ये जा, पुढच्या राऊंडला बघा आपल्याला काय घेता येतं, काय पाहिजे यासाठी. तर हा ऑप्शन आहे फ्रीजचा, तुम्ही निवडू शकता. किंवा दुसरा ऑप्शन आहे बेटरमेंट, म्हणजे तुम्हाला लागलेलं सीट ॲक्सेप्ट करायचे आणि तुम्हाला ते घेऊन पुढच्या राऊंडमध्ये सीट बघायचे. ते हे व्यवस्थित बघा की सध्या काय आपल्याला सीट ॲक्सेप्ट करायचे आणि पुढच्या राऊंडला अजून चांगलं कॉलेज मिळते का बघायचे, त्यासाठी बेटरमेंट ऑप्शन निवडावा लागतो, ज्याला की आपण not freeze म्हणतो. ओके ओके आता इथं बघा, ह्या दोन ऑप्शन नंतर पुढे आपल्याकडे काय पर्याय उपलब्ध असतात. जर तुम्ही फ्रीज किंवा ऑटो फ्रीज असेल तुम्हाला इन्स्टिट्यूटला रिपोर्ट करावं लागतं. जर तुम्ही बेटरमेंट निवडलं असेल तर तुम्हाला राऊंड टूचे ऑप्शन फॉर्म तुम्ही भरू शकता, तुमच्या मनावर भरायचे का नाही ते. आता ह्या दोन्ही ऑप्शन नंतर तिसरी स्टेप काय महत्वाची, मेक पेमेंट. तुम्हाला तुमच्या सीट ॲक्सेप्टन्सचा एक हजार रुपये पेमेंट ऑनलाईन करायचे. ह्या निकालानंतरच्या पुढच्या तीन दिवसामध्ये प्रोसिजर आहेत, आपल्याला ह्या सगळ्या प्रोसिजर फॉलो करायच्या आहेत. सेल्फ सेल्फ व्हेरिफिकेशन करायचे, चूज ऑप्शनमध्ये फ्री फ्रीज किंवा बेटरमेंट बघायचे, त्यानंतर पेमेंट करायचे आणि त्यानंतर तुम्हाला confirmation of seat acceptance letter, तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स लेटर असतं ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. नुसता निकाल लागला म्हणजे काम झालं नाही, ह्या चार स्टेप करावे लागतात. जर ह्या स्टेप केल्या नाहीत तर तुम्हाला मिळालेलं सीट कॅन्सल होतं. तुम्ही पुढच्या राऊंडमध्ये जाऊ शकता पण मिळालेलं सीट कॅन्सल होतं. त्यातल्या त्यात जर तुम्हाला फ्रीज किंवा ऑटो फ्रीज झालं असेल, तुम्ही ह्या स्टेप कंप्लीट नाही केला तर तुम्ही पूर्णपणे कॅपच्या बाहेर पडतात. जर तुम्हाला सीट लागलं असेल तर तुम्ही त्याचं सीट ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे, ते तुम्ही प्रोसिजर अर्धवट सोडायचे नाही किंवा तुम्ही काहीच करायचं नाही. जर तुम्हाला लागलेलं सीट पाहिजे असेल तर तुम्ही काहीच करायचं नाही असं पण निवडू शकता. किंवा बघा आता इथे काय बेटरमेंटमध्ये आपल्याला जायचं, आपल्याला सपोज की आपल्याला थोडा टाइम पाहिजे, आपण काय करायचं आहे, लागलेलं सीट घ्यायचं आहे, ॲक्सेप्ट करायचं, बेटरमेंट निवडायचं, पेमेंट करायचं, सीट ॲक्सेप्ट लेटर डाउनलोड करायचं. नेक्स्ट राऊंडला तुम्ही ऑप्शनच बघू नका. अशा केसमध्ये काय होणार, परत तुमचं सीट तुम्हाला दुसरं लागणार. जर तुम्ही ऑप्शन्स नाही भरले तुम्हाला पहिल्याच राऊंडमध्ये सीट परत लागणार आहे. असं करून तुम्हाला टाइम बाय करता येतो. पण आयडियली आपण रिकमेंड करतो की सगळ्यांनी बेटरमेंट करायचे आणि पुढच्या राऊंडमध्ये जायचे. पुढच्या राऊंडमध्ये काय करायचे, आपण जे ऑप्शन टाकलेले आहेत त्या ऑप्शनमधले काही चांगले ऑप्शन्स फक्त वर ठेवायचे, खालच्या लागलेल्या ऑप्शनच्या खालच्यामध्ये काही चांगले ऑप्शन्स असतील त्यांना आपण वर घ्यायचे, आपली यादी रिवाईज करून घ्यायची आणि सेकंड राऊंडला ती परत सबमिट करायची. ओके, ॲज it is जर पहिली यादी चांगली असेल तर ती ॲज it is ठेवली तरी चालते. फक्त वरच्या काही ऑप्शन्समधले अनवॉन्टेड ऑप्शन्स काढून टाकायचे, खालच्यामधले वॉन्टेड ऑप्शन्स पाहिजे तर वर घ्यायचे किंवा ॲज it is ठेवायची. हे दोन तीन पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत. जर तुम्हाला नवीन राऊंडचा ऑप्शन फॉर्म भरायचा असेल तर तो आहे. पण ह्या चारही स्टेप आपल्याला कम करणं गरजेचं आहे. पहिलं सीट ॲक्सेप्टन्स म्हणजे सेल्फ व्हेरिफिकेशन, नंतर ऑप्शन फ्रीज किंवा not freeze तुम्हाला निवडायचं आहे, त्यानंतर पेमेंट करायचे आणि कन्फर्मेशन लेटर डाउनलोड करायचे. चार स्टेप्स आहेत. निकाल आल्यानंतर पुढच्या तीन दिवसामध्ये ह्या चार स्टेप सगळ्यांनी करून घ्यायच्या आहेत. जर ह्या स्टेप्स केल्या नाही तर तुम्हाला मिळालेलं सीट कॅन्सल होतं. राऊंड टू मध्ये तुम्ही जाऊ शकता पण मिळालेलं सीट कॅन्सल होणं एक चांगली गोष्ट नाही आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थी पालकांना विनंती आहे, त्यांनी न चुकता ही प्रोसिजर करायची, जेणेकरून कोणाचंही सीट लागलेलं कॅन्सल होणार नाही आणि ज्यांना लागलेलं सीट हातात घेऊन तुम्हाला बेटरमेंटमध्ये त्यापेक्षा चांगला ऑप्शन आपण राऊंड टू मध्ये त्यापेक्षा चांगला पर्याय आपण राऊंड टू मध्ये बघू शकतो. ओके, तर ही झाली engineering cap राऊंडचा निकाल पाहिल्यानंतर पुढे काय करायचं याबद्दलची माहिती. engineering ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.